श्री स्वामी समर्थ swami seva marg या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेणार आहात की सरकारी जाॅब नोकरीसाठी कोणता उपाय करावा आणि खरंच हा उपाय जर तुम्ही 40 दिवस केला तर तुम्हाला गव्हर्मेंट जाॅब लागल्याशिवाय राहणार नाही. बघा, आपण कित्येक वेळा खूप अभ्यास करतो, खूप धडपड करतो, खूप रात्री रात्री जागूनसुद्धा अभ्यास करतो, पण आपल्याला काही जाॅब लागत नाही. कारण आपण आपलं प्रारब्ध घेऊन इथे जन्मलेलो असतो. आता प्रारब्ध, आता या जन्मामध्ये आपण खूप अभ्यास केला, पण आपलं काही प्रारब्ध असतं की आपल्याला लक्ष्मी प्राप्ती ही होत नसते. कारण जाॅब लागल्याच्या नंतर आपल्याला खरी गरज असते ती लक्ष्मी प्राप्तीची. बघा, यासाठीच तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची अगोदर सेवा करावी लागणार आहे. कारण जाॅब लागणे म्हणजे आपल्याला लक्ष्मी प्राप्त होणे आणि यासाठीच हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय जर आपण 40 दिवस केला तर खरंच आपल्याला जाॅब लागल्याशिवाय राहणार नाही. कारण अनुभवसिद्ध असा हा उपाय आहे. अनेक सेवेकऱ्यांनी, अनेक जणांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि अनेक जणांना जाॅब आणि नोकरीही मिळालेली आहे. बघा, नशिबालाही साथ लागते. आपण ज्यावेळेला खूप कष्ट घेतो, मेहनत घेतो, पण मेहनतीला कष्टालासुद्धा नशिबाची साथ लागत असते. कुठेतरी आपलं नशीब हे आपल्याला साथ देत नसतं, कारण बऱ्याच गोष्टी नशिबात असल्याच्या नंतर आपल्याला मिळत नसतात. पण त्यासाठी एक दैविक शक्ती अशी असते की आपण जर देवाचं कुठलं काहीतरी एखादं काम केलं, म्हणजे आपण एखादी सेवा केली, तर खरंच तो देव आपल्याला लगेच प्रसन्न होऊन जाॅब आणि नोकरी देत असतो. पण कधी ज्यावेळेला आपण खूप अभ्यास केला, आपण खूप परीक्षा पास झालो, तरीही आपल्याला जाॅब लागत नसेल तर. कारण आपण असं नाही की आपण नाही अभ्यास केला तरीही आपल्याला जाॅब लागेल, आपण काही शिक्षण करतच नाही तरीही लागेल, असं नाही. आपल्याला प्रयत्न तर खूप आपले सुरू आहेत, पण आपल्याला जर नशिबाची साथ मिळत नसेल, आपलं जर प्रारब्ध खूप जड असेल, आपल्या प्रारब्धानुसार आपल्याला काही गोष्टी मिळत नसतात, पण आपल्याला त्या खेचून आणाव्या लागतात आणि ती शक्ती म्हणजे दैविक शक्तीच असते. म्हणून तर आपल्याला या सरकारी जाॅब आणि नोकरीसाठी हा एक उपाय खूप अत्यंत प्रभावशाली लक्ष्मी प्राप्ती असा हा उपाय आहे. आणि लक्ष्मी प्राप्ती आणि नशिबाची साथ, कारण याने ग्रहदोष आणि अनेक दोष, वास्तुदोष हे सर्व काही दूर होत असतात. आणि लक्ष्मी माता ज्या वेळेला प्रसन्न होतात त्यावेळेलाच तर आपल्याला जाॅब हा लागत असतो. कारण जाॅब लागल्याच्या नंतर आपल्याला अगोदर आपल्या हातात लक्ष्मीच येत असते. म्हणून तर हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आपल्याला 40 दिवस आणि उपाय करायचा आहे.
तर तो उपाय कोणता आहे, कसा करावा, कुठे बसून करावा, ह्या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाईल. तर हा जो उपाय आहे तो आपल्याला कुठेही बसून करू शकतो. असं नाही की त्याला तुम्ही देवघराच्या समोरच बसून करावं, असं नाही की तुम्हाला दररोज एका ठराविक ठिकाणीच बसून हा तुम्ही उपाय करायचा आहे, असं कुठलंही त्याला बंधन नाही. बघा, तुम्हाला वेळ नाही आहे, तुम्ही प्रवास करत आहेत, कुठेतरी शिक्षणासाठी जात आहात, कुठेतरी लांबचा तुमचा प्रवास आहे दररोज आणि आम्हाला एका जागेवर बसून वेळच मिळत नाही, तरीही तुम्ही बसमध्ये बसल्या बसल्यासुद्धा हा उपाय करू शकता. आणि तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही देवघराच्या समोर, देवाच्या समोरसुद्धा बसून हा उपाय करू शकता. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर तुमच्या सर्वांच्याच जवळपास परिचयाचं ते म्हणजे श्रीसुक्तम. बघा, श्रीसुक्तम एवढी ही प्रभावी सेवा आहे, हे स्तोत्र एवढं प्रभावी आहे की या स्तोत्राच्या एका पठणाने सुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते. पण आपलं प्रारब्ध खूप जड आहे, आपल्या नशिबात न जाणे काय लिहून ठेवलेलं आहे. कितीतरी येऊनी फिरल्याच्या नंतर आपल्याला मनुष्य जन्म मिळत असतो आणि कितीतरी जन्मात आपल्याकडून खूप पाप झालेले असतात. मग ते पापाचं निरासन करून आपल्या मनासारख्या गोष्टी घडायला हा थोडा वेळ लागत असतो, पण आपण सेवेद्वारे ह्या गोष्टी नशिबात नसलेल्यासुद्धा वळून आणू शकतो. तर आपल्याला श्रीसुक्त स्तोत्राचे दररोज 16 वेळा पाठ करायचे. आता बघा, श्रीसुक्त वाचन कसं करायचं हेही मी तुम्हाला सांगून देते. बघा, श्रीसुक्त, आता श्रीसुक्त तुम्ही जर तुमच्याकडे नित्यसेवा पुस्तक असेल तर त्यामध्ये श्रीसुक्त आहे आणि जर नसेल तर तुम्ही नेटद्वारे गुगलवर किंवा कुठेही सर्च करून तुम्हाला सहजच श्रीसुक्त मिळून जाईल. आता श्रीसुक्त हे 16 वेळा कसं वाचन करायचं बघा, तुम्ही 15 वेळा हे पहिलेपासून जर तुम्ही वाचन केलं तर ते फलश्रुतीपर्यंत वाचन करायचं आणि 16व्या वेळी संपूर्ण वाचन करून ती शेवटच्या वेळी म्हणजे 16व्या वेळी जसं 15 वेळा तुम्ही वाचन केलं तसं 16 वेळा पण फलश्रुतीपर्यंत वाचन करायचं आणि 16व्या वेळी म्हणजे शेवटच्या वेळी फलश्रुतीसुद्धा वाचून काढायची. मग यामुळे काय होतं, जे फलश्रुती वाचण्याचा जेवढा वेळ आहे तुमचा वाचत असतो, म्हणजे तेवढा वेळ तुमचा तुम्हाला तेवढा वेळ गरज नाही की एवढा वेळ याला वाचण्यासाठी देण्याची, कारण फलश्रुतीपर्यंत 15 वेळा वाचायचं आणि 16 वेळा संपूर्ण फलश्रुतीपर्यंत वाचन करून टाकायचं श्रीसुक्तमचं. आणि त्यानंतर तुम्हाला 10 माळी, बघा आता हे श्रीसुक्तम एक वाचन, पण त्यासोबत पुन्हा एक सेवा घ्यायची आहे आपल्याला. आणि ही सेवा फक्त 40 दिवसाची करायची आहे, कारण 40 दिवसात तुमच्या आयुष्याचं कल्याण होणार असतं. बघा, आपण खूप प्रयत्न केलेले असतात. एकदा का तुम्हाला सरकारी जाॅब, गव्हर्मेंट जाॅब, मनासारखा जाॅब मिळाला तर खरंच आपल्या जीवनाचं सुद्धा कल्याण होत असतं, आयुष्याचं सुद्धा कल्याण होत असतं. मग 40 दिवस सेवा करायला काहीही एक हरकत नाही, त्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावं लागेल. पण ही सेवा कुठं करायची आहे बघा, ह्या सेवाचा जास्तीत जास्त प्रभाव जर आपल्यावर आणखीन करून घ्यायचा असेल तर सकाळी 4 ते 5:30 या ब्रह्ममुहूर्तावर जर ही सेवा केली तर अधिक चांगलं राहील. कारण या सेवेनं आणखीन जास्त आपल्याला, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जे काही विचार देवासमोर मांडूत किंवा जे काही विचार करूत, जी काही सेवा करू, त्याचं फळ हे जास्तीत जास्त हजारो पटीनं आपल्याला मिळत असतं. आता ही जी श्री सुक्तम हे 16 वेळा वाचन केलं, त्यानंतर तुम्हाला 10 माळी श्री गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम तत्सवितृवरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात असा हा गायत्री मंत्र तुम्हाला 10 माळी जप करायचा आहे. म्हणजे 108 वेळा एका माळीला, म्हणजे 1000 वेळा तुम्हाला जप करायचा आहे गायत्री मंत्राचा. आता हे दोन्ही जप तुम्हाला सकाळी उठून, याला कुठली पूजा नाही किंवा तुम्हाला कुठली काही करायचं नाही, काहीच नाही. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून 4 ते 5:30च्या दरम्यान ही सेवा केली तर अतिच उत्तम. ज्यांना शक्यच नाही त्यांनी प्रवासात कुठेही ही सेवा तुम्हाला चांगलं वाटेल, शक्य असेल तिथे एखाद्या पवित्र ठिकाणी ऑफिसमध्ये बसूनसुद्धा करू शकता. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी ही सकाळी सेवा करायची आहे, ती म्हणजे सकाळी 4 ते 4:30 5:30च्या दरम्यान. कारण हा ब्रह्ममुहूर्त असतो आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेले कामे हे लवकर सफल होत असतात. म्हणून तर आपल्याला ही सेवा सरकारी जाॅब आणि नोकरीसाठी 40 दिवस करायची आहे. खरंच जाॅब लागल्याशिवाय राहत नाही. अनेक जणांचे या उपायाने, या सेवेने प्रश्न हा सुटलेला आहे जॉबचा. आणि खरंच आपण खूप धडपड केलेली असते, आपण खूप मेहनत घेतलेली असते आणि या मेहनतीचं फळ कुठंतरी नशिबाची साथ मिळत नसते आणि या सेवेद्वारे खरंच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि नशिबाची साथ मिळत असते. तर तुम्हाला ही सेवा तुमच्याकडं जर नित्यसेवा पुस्तक असेल तर त्यात गायत्री मंत्रसुद्धा आहे आणि श्रीसुक्तमसुद्धा आहे तुम्हाला वाचण्यासाठी. नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करून किंवा कुठेही याच्या माध्यमातून घेऊन जर ही सेवा केली तर खरंच आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय तुमच्या राहणार नाही आणि तुम्हाला मनासारखा जाॅब हा मिळाल्याशिवाय राहणार नाही. मुले मुली खूप धडपड करत असतात, अभ्यास करत असतात, पण कधीकधी खूप परेशान होऊन जात असतात, त्यांचे आईवडीलसुद्धा परेशान होतात. पण एक महत्त्वाची गोष्ट की ही सेवा ज्यांना जाॅब पाहिजे त्यांनीच करायची आहे.
म्हणजे मुलांसाठी आईने केली तर नाही चालत किंवा बहिणीने भावासाठी नाही चालत. ज्यांना जॉबची गरज आहे, ज्यांना जॉब पाहिजे आहे, त्यांनीच ही सेवा करावी लागणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मुलामुलींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासुद्धा प्रश्न सुटला जाईल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तरच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.